नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राज्याच्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप काल रात्री उशिरा झालं. त्यानंतर एक लगबग प्रशासकीय व्यवस्थेमध्ये सुरू झालेली आपल्याला दिसून येईल. ती म्हणजे मंत्रालयात मंत्र्यांचे खाजगी सचिव, विशेष कार्य अधिकारी वगैरे ही पदं मिळवण्याकरता. यासाठी राज्याच्या प्रशासकीय सेवेतले म्हणा किंवा महामंडळ, निमशासकीय कर्मचारी हे फिल्डिंग लावून बसलेले असतात. ती परंपरा आज नाही तर गेले कित्येक वर्ष ही मंत्रालयात सुरू आहे. मात्र यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांनी स्वतःचा स्टाफ नेमण्यापूर्वी त्याची यादी ही मुख्यमंत्री कार्यालयात जमा करण्याच्या सूचना या दिलेल्या आहेत. त्यानंतरच त्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या या करता येणार आहेत. आपण बघत असाल तर शपथविधी झाल्याच्या दिवसापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एका वेगळ्या मोडमध्ये आहेत. गेल्या साडेसात वर्षांचा अनुभव मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे आहे आणि या अनुभवातून अनेक बदल मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतःमध्ये केलेले आहेत. हे त्यांच्या देहबोलीतून, सभागृहातील भाषणातून, पत्रकार परिषदेतून, एकंदरीतच बोलण्या वागण्यातून आपल्याला दिसून येतात. महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला स्पष्ट असं बहुमत हे मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे एकट्याचं संख्याबळ हे एकशे सदतीस आहे. त्यात एकशे बत्तीस जागा ह्या थेट बी जे पीने जिंकलेल्या आहेत. हा राज्यातला बलाढ्य पक्ष ठरलेला आहे. मात्र निवडणूक पूर्व काळात महायुती म्हणून निवडणुकीला हे तिन्ही पक्ष समोर गेल्यामुळं Eknath Shinde यांची शिवसेना, Ajit Pawar यांची राष्ट्रवादी Congress यांना सुद्धा सत्तेमध्ये चांगलं स्थान महायुतीच्या सत्तेमध्ये देण्यात आलेलं आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर आपण खातेवाटपावर जर नजर टाकली तर एक गोष्ट लक्षात येईल की प्रत्येक विभागात आणि प्रत्येक मंत्र्याला त्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे म्हणणार नाही पण ताकदीप्रमाणे खातेवाटप करण्यात आलेलं आहे. उत्तम समतोल तिन्ही पक्षांमध्ये ठेवण्यात महायुतीला यश आलेलं आहे. हे वाटप करत असताना पक्षाचा आणि भौगोलिक अशा पद्धतीचा न्याय हा देण्यात आलेला आहे. आपल्याला आठवत असेल तर मंत्रिमंडळ विस्तारानंतर लगेचच कॅबिनेटची बैठक त्याच दिवशी रात्री पार पडलेली होती. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपण मंत्र्यांच्या कामगिरीवर बारीक लक्ष ठेवणार असल्याचं सांगितलेलं आहे. प्रत्येक तीन महिन्यानंतर प्रत्येक मंत्र्याच्या कामाचा आढावा सुद्धा हा घेण्यात येणार आहे. जरी महायुतीचं हे सरकार असलं तरी हा नियम शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress या दोन्ही पक्षांना बंधनकारक असणार आहे. त्यामुळं मंत्री म्हणून जी जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे त्याला शंभर टक्के न्याय दे देणं किंवा द्यावाच लागणार आहे, अन्यथा मंत्रिमंडळातलं स्थान हे डळमळीत होऊ शकतं, म्हणजेच घरचा रस्ता हा धरावा लागू शकतो, असा स्पष्ट संदेश हा मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. महायुती असली तरी आपला सवता सुभा हा मांडता येणार नाही, त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मांडवाखालून जावंच लागणार आहे. एकंदरीत फडणवीस यांच्या या सगळ्या निर्णयाकडे आपण बारकाईनं बघितलं तर जी प्रतिमा मंत्रालय आणि या सगळ्या पसाऱ्याची झालेली आहे त्यात शिस्त आणून आमूलाग्र बदल घडवून त्यांना आणायचा आहे. अनेक काळ वर्षानुवर्ष मंत्रालयात तळ ठोकून बसलेले अधिकारी यांच्यासाठी सुद्धा हा आव्हानाचा काळ असणार आहे. मंत्र्यांचे खाजगी सचिव आणि एकूणच स्टाफ नेमताना मुख्यमंत्र्यांना त्याची यादी ही द्यावी असं बंधनकारक केलंय. याचाच अर्थ मंत्री आपला स्टाफ नेमत असताना आपले जवळचे नातेवाईक अशांची नेमणूक करतात आणि त्यातून काही गडबड होऊ शकते, ती गडबड होऊ नये याच्यासाठी ही ती नावं मुख्यमंत्र्यांना कळवायची आहेत. याचा अर्थ यासाठी मुख्यमंत्र्यांची स्वतंत्र यंत्रणा ही काम करतीये. प्रत्येक गोष्टीत आता फिल्टर लागलेला आहे. सबंध मंत्रिमंडळावर देवेंद्र फडणवीस यांचा कंट्रोल असणार हे तितकंच साफ, स्पष्ट आणि नक्की आहे. त्याच्यामुळं मंत्रिमंडळात समावेश झालेल्या प्रत्येक मंत्र्याला काम करत असताना अत्यंत काळजीपूर्वक आणि गांभीर्यानं असं आपलं काम करावं लागणार आहे. पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं होतं की ज्या आमदारांना मंत्रिमंडळात घेतलं गेलेलं नाही त्याच्यासाठी काही कारणं असू शकतात, कदाचित त्यांना संघटनेची काही जबाबदारी देण्यात येऊ शकते, किंवा हे कारण जास्त महत्त्वाचं आहे की पूर्वी मंत्रिमंडळात काम करत असताना त्यांची जी कामगिरी आहे ती कामगिरी सुमार दर्जाची असू शकते, त्यामुळे सुद्धा त्यांचा समावेश हा मंत्रिमंडळात झालेला नाही. आणि या मंत्रिमंडळात सुद्धा प्रत्येक मंत्र्याच्या कामाची तिची जी कामगिरी आहे प्रत्येक मंत्र्याची ही तपासलीच जाणार आहे, हे सुद्धा त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं होतं. मंत्रिमंडळाच्या विस्तारावर आणि खाते वाटपावर जर आपण नजर टाकली तर एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल की पहिल्यांदाच ज्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला आहे अशा काही मंत्र्यांना उत्तम आणि चांगली खाती ही सांभाळायला देण्यात आलेली आहेत. त्यांच्या एकूणच कार्यशैलीवर, त्यांच्या ताकदीवर या महायुती सरकारनं विश्वाससुद्धा दाखवलेला आहे. जुन्या आणि अनुभवी मंत्र्यांना कुठंतरी मर्यादित ठेवण्याचं काम या वाटपात केलंय. त्यामुळं सरकार स्थापनेनंतर आणि त्यातल्या त्यात खातेवाटपानंतर देवेंद्र फडणवीस यांची मोदीगिरी ही दिसून आलेली आहे. त्याचं कारण असं आहे की दोन हजार चौदाला जेव्हा नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा हाच प्रकार त्यांनी दिल्लीत केलेला होता. मंत्र्यांचे अधिकारी यांच्यावर बारीक नजर त्यांची होती. त्यांच्या नेमणुका अशाच पद्धतीनं झालेल्या होता. आज ते महाराष्ट्रात घडताना आपल्याला दिसून येते. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.